तर नागपूर प्रकरणावरती आदित्य ठाकरे यांचंही वक्तव्य समोर आलंय. सरकारला महाराष्ट्राचं मणिपूर करायचं आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. आदित्य ठाकरे यांनी महायुतीवर हा घणाघात केलाय.
छत्रपती शिवरायांची तुलना कोणाबरोबरही केली तर ती छत्रपती शिवरायांचा अपमान आहे. ज्या देशामध्ये ज्यांनी डिमॉनिटायझेशन केलं, देशात आपण पाहतोय मणिपूरसारखी घटना घडलेली अजून तिथे जात नाही आहेत. मला वाटतं त्यांची तुलना महाराजांबरोबर करणं हा महाराजांचा अपमान आहे. मी त्या खासदाराला सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, त्यांच्यासारखं आधीही कोणी नव्हतं आणि आत्ताही कोणी नाही. हिंमत असेल तर आम्ही जसं जय शिवराय बोलतो ना तसं तिथे म्हणून दाखवा, पण तुलना करू नका. कदाचित हा प्रयत्न असेल भाजपचा की महाराष्ट्राचं मणिपूर करायचा, पेटवत ठेवायचं आणि मग जे काही थोडेफार उद्योगधंदे महाराष्ट्रात येऊ इच्छित आहेत, जी काही गुंतवणूक महाराष्ट्रात येऊ इच्छित आहे, ही देखील पाठवायची, ती गुजरातला पाठवायची. कारण एकंदर आपण पाहतो भाजपचं मॉडेल सगळीकडे एकच असतं, जिथे शासन त्यांच्या हाती लागत नाही, प्रशासन त्यांना जमत नाही किंवा साधारणपणे सरकार चालवणं जमत नाही, तिथे दंगली घडवायची आणि लोकांना त्याच्यात व्यस्त ठेवायचं.